मावशी घेते घेते शिरा.
हम्म, हम्म. सहा जण बरं का, एक जण खांद्यावर घेऊन चालला.
ते काय जॅकेट आणि ते वर.
थांब थांब बाळा, बोल नको. आले का? आले का तुम्ही? इथे आहे ना, हे कुंभारकर सरांच्या गल्लीमध्ये घरी त्यांच्या फुटेज बघतो आम्ही.
बीड शहरामध्ये कपिल मुनी मंदिराच्या परिसरात असणाऱ्या या परिसरात रात्री सहा चोरांनी धुमाकूळ घातला होता. यामध्ये अनेकांची घरं फोडली गेली. दोन शिक्षक, एक पोलीस आणि एक बँकेमध्ये क्लार्क असणारे यांचे घरं मध्यरात्री सहा चोरांनी फोडलेत. तर या ठिकाणी आता शिवाजीनगर पोलिसांसह फिंगर पथक आणि डॉग स्क्वॉड या ठिकाणी पोहोचलेला आहे. आता तपास त्याचा सध्या सुरू आहे. मात्र रात्रीचा पाऊस आणि चोरांचा धुमाकूळ या ठिकाणी अनेक जण रात्री जागून राहिले. आता तपास कोणत्या पद्धतीने होतो आणि कसा होतो हा येणारा काळ सांगेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
बाई आहे? बाई आहे? हा बोला ना. आ, मंदिराच्या भिंत आहे का पश्चिमेकडे साईडला जाय सरळ आतमध्ये जा गल्लीत.
व्हिडिओ पण आहे, लेडीज होते सहा जण इथे.
या बरोबर खाली राहू द्या तुम्ही.
इकडून आलेलं सारखं वाटतंय का तुम्हाला?
ते फिंगरवाल्याला डॉग स्क्वॉडला बोलवलं. व्हिडिओ बघा बरं. व्हिडिओ लय ताण.
आपल्या याच्यावर
बीड शहरामध्ये रात्री सहा चोरांनी धुमाकूळ माजवला आहे. कारण बीडच्या पोलीस मुख्यालयापासून जवळच असलेल्या पाठीमागल्या गल्लीमध्ये रात्रभर चोरांचा धुमाकूळ पाहायला मिळाला. चोर सहा होती, त्यामध्ये एक लेडीज पण आहे. येताना रिकाम्या हाताने आले, मात्र जाताना प्रत्येकाच्या हातामध्ये पाठीवर बॅग होत्या. आता ह्या बॅग नेमक्या कोणाच्या आहेत आणि कोणाच्या घरातून किती सामान चोरी गेलंय याचा तपास सध्या पोलीस करतायत. कमीत कमी या ठिकाणी सहा घरं नक्कीच फोडलेली पाहायला मिळालेत. कुणाचा प्रयत्न झालाय तर कुणाच्या घरामध्ये चोरी झाली आहे. आता शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी येत आहे, पंचनामा करत आहे. आता येणाऱ्या काळात खरोखरच एक लेडीज आणि पाच ते चोर आहेत, बहुतेक ते भोटे चोर आहेत, मात्र ते कधी सापडतात हा येणारा काळ सांगेल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह ज्ञानोबा बीड.
कुठं? ह्या इथल्या मंदिरात, विठ्ठल विठ्ठल रुक्माई मंदिरात.
विठ्ठल रुक्माई कुठे आहे?
ही तिसरं घर आहे. दोन नाही, तीन घरी त्यांनी. आणि चौथ्या घरी काय केलंय?
एका रेनकोट ते रेनकोट ते खाली.
एका रेनकोट पडलंय त्यांचं.
हे रेनकोट हा कोणते?
रेनकोट आपलं नाही, त्यांचं आहे ते.
आपलं नाही.
ती छोट्याला पोरांची दिसायला लागले इथं.
नवं आणलेलं ते.
हा, कमी वयात.
प्रयत्न नाही झाला, त्यांना काही भेटलं नाही, सगळं अस्त व्यस्त करून टाकलं. त्यांचं तर लय रिलॅक्स मध्ये काढलं त्या मास्टर बँकेवाल्याला.
हम्म. हे
हे बी रिलॅक्सच आहे सगळं.
हा?
हे बी लय
ते आमटी निवास तिथं झाली ती.
इथं झाली ना धांडे सरच्या इथं खिडकी पण काळे सरची
काळे सरची झाली असेल. काळे
हा.
कधी?
रात्री.
ओ साहेब.
आपल्या घरी जा सगळे.
ए हकल हकल त्याला.
ए, पोरं, पोरं,
डबल द्यावं लागेल.
आता हाण नका जोरात, शांत उभा राहा.
सुरुवात बारा तिकडं तिकडं बारा.
पाच मिनिटं ह्यांच्या घरात राहील, परत इकडे गेले, इकडे चार मिनिटं आली, मग वापस गेले.
तिकडे बाराची घटना आहे.
लॉक पण घेऊन गेले ते, कट करून लॉक घेऊन गेले दोन्ही.
नाही, इथे लोक आहे ना.
हा, इथं आहे का लॉक?
इथं लोक आहे पण लोकांनी हात लावले.
हे गाड्या जातात ना आपल्या तिकडं.
लोक लोकांनी हात लावले.
लॉक जातो जातो. यार काय किरण ते
एवढी दहशत कमी झाली आपली.
शेजारी
शेजारी म्हणजे तू आपण एकाच गल्लीत राहतो ना.
नाही ना, मग ते वर तिकडे गेली त्यांनी एवढी दहशत आपण गेली.
कधी तिकडे कसं?
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.